नेहमीप्रमाणे यंदाच्या हिवाळ्याच्या मोसमात नाशिकला हुडहुडी भरली आहे. सायंकाळ होण्यापूर्वीच वाढलेला गारठा आणि उत्तरोत्तर वाढत जाणारी थंडी याचा अनुभव नाशिककर घेत आहेत. तसेच दिवसाही गुलाबी थंडीची अनुभूती घेत मानवी जीवन सुरूच आहे. या थंडीचे परिणाम नाही म्हटलं तरी होत असतातच. म्हणूनच त्वचारोग तज्ज्ञ डॉक्टर श्रद्धा सोननीस यांनी या दिवसात त्वचेची काळजी कशी घ्यावी आणि साधारणतः आपला आहार कसा असावा याविषयी टिप्स दिल्या आहेत.
नाशिकचं टेम्परेचर हा तर खूप छान विषय आहे, कारण एवढी गुलाबी थंडी आपल्याला अनुभवायला मिळते. पण ॲट the same time त्या थंडीमुळे चेहऱ्याची त्वचा उलणं, लाल लाल होणं, सेन्सिटिव्ह होऊन जाणं हे फार बघायला मिळतं. अशा वेळेला आम्ही ॲज अ डर्मॅटोलॉजिस्ट सल्ला देतो की साबणाचा वापर जो आहे तो बंद करावा, कारण साबणांमध्ये हार्मफुल अल्कलीज असतात ज्याने स्किन अजून कोरडी पडते आणि खाजेचं प्रमाणही वाढतं. त्यामुळे थंडीमध्ये जनरली आपले ग्लिसरीनयुक्त सोप वापरावे आणि फक्त थोडं काखेत जांघेत असंच वापरावं. साबणाचा वापर अतिशय कमी करावा. आंघोळ झाल्यानंतर ताबडतोब शरीराला एखादं मॉइश्चरायझिंग लोशन लावावं, जेणेकरून आंघोळीमधलं जे मॉइश्चर आहे त्वचेतलं ते लगेचच लॉक करता येतं. चेहऱ्याला सनस्क्रीन वापरावं, कारण थंडीमध्ये ऊन शेकण्याची बरीच सवय असते आपल्याकडे, त्यामुळे चेहऱ्यावरती सुरकुत्या आणि पिगमेंटेशन वाढू शकतं. सो सनस्क्रीन लावणं अतिशय महत्त्वाचं आहे. आणि आहारात जसं तुम्ही म्हटलं तसं थंडीमध्ये आपले जे तुपाचं प्रमाण आहे हे थोडंसं वाढवायला हवं, जेणेकरून त्वचेला आर्द्रता मिळायला मदत होते. थंडीमध्ये आपल्या सगळ्यांच्या घरामध्ये खारीक, खोबरं आणि ड्रायफ्रूटचे लाडू केले जातात. हे तुपामध्ये बनवले तर जास्त चांगले गुणकारी असतात. यांच्यामधनं शेंगदाणे म्हणा किंवा अक्रोड म्हणा, बदाम म्हणा, ह्या ज्या तेलयुक्त ड्रायफ्रुट्स आहेत यांचं सेवन थंडीमध्ये जास्त केलं.
बाकी काहीही म्हणा, नाशिकच्या थंडीचा आनंद लहान थोर आनंदाने घेत असून रात्री ठिकठिकाणी शेकोट्या पेटवीत रात्र जागविली जात आहे. मनोहर गायकवाड, Disha News, Nashik.